मराठवाडा विभागातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी शिवसेना आणि भाजपमध्ये युती करायची की स्वबळावर लढायचे याबाबत स्थानिक नेत्यांना अधिकार दिले असले तरी राजकीय तणाव वाढत आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांनी भाजपचे भास्कर दानवे यांच्याकडे युतीचा औपचारिक प्रस्ताव सादर केला. मात्र भाजपकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया नसल्याने संतापलेल्या खोतकर यांनी कडक इशारा देत म्हटले की तुमची स्वबळावर लढण्याची खाज असेल तर ती आम्ही मिटवून टाकू, काही अडचण नाही. खोतकर यांनी सांगितले की मतांची विभागणी टाळण्यासाठीच युतीचा प्रस्ताव भाजपकडे देण्यात आलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वीस तारखेपर्यंत युतीची वाट पाहण्याचे आणि नंतर स्वबळावर लढण्याचे आदेश दिले आहेत. तरीही भाजपच्या निर्णयाकडे लक्ष देत असल्याचे सांगतानाच जर त्यांना स्वतंत्र लढायचे असेल तर शिवसेना देखील पूर्ण तयारीने लढेल असा ठाम विश्वास खोतकर यांनी व्यक्त केला. आम्ही युतीसाठी प्रयत्न करत आहोत, पण भाजपची खाज असेल तर ती मिटवण्यात आम्हाला काहीच हरकत नाही, अशा शब्दात त्यांनी भाजपला आव्हान दिले. मराठवाड्यातील बहुतेक ठिकाणी शिवसेना आणि भाजप स्वतंत्रपणे लढणार असल्याचे चित्र आहे. शिवसेनेचे आमदार अब्दुल सत्तार आणि संतोष बांगर यांनी यापूर्वीच आपल्या मतदारसंघांमध्ये स्वबळावर लढण्याची घोषणा केली आहे. परभणीतील पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनीही कालच स्वबळावर लढण्याची भाषा केली आहे. एकूणच मराठवाड्यातील स्थानिक निवडणुकीत महायुतीतील दोन्ही पक्ष वेगळे लढणार असल्याचे दिसत आहे.